श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, 20 एप्रिल ते 26 एप्रिल दरम्यान आपला गुरुचरित्र पारायण आपलं सुरू होणार आहे. गुरुचरित्र पारायणाच्या सप्ताहामध्ये आपल्याला कुठले कुठले नियम पाळायचे याबाबत मी आजचा एक व्हिडिओ बनवलेला आहे. तो जो मी माझ्या चॅनलवर आहे तो तुम्ही बघू शकता. आणि गुरुचरित्र आता त्यानंतर बघा, बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की काय खायचं काय नाही खायचं, कुठले नियम अजून आहेत त्या बाबतीत, खाण्याच्या बाबतीत, त्याबाबतचा आजचा हा व्हिडिओ आहे. तर गुरुचरित्र पारायण काळात काय खावं आणि काय खाऊ नये याचे काय नियम आहेत, पारायण काळात 7 दिवस कोणतं अन्न खायचं कोणतं खायचं नाही याबाबत आता आपण बघूया. तर बघा, गुरुचरित्र पारायण काळात आपल्याला 7 दिवस जास्तीत जास्त नियम नाही आहेत, जेवढे आहेत तेवढे आपण पाळू शकतो. जास्त नियम मी सांगतही नाही आणि ते काही माझे बनवलेले नियम नाही आहेत, ते आपल्या केंद्रात जे नियम सांगितलेले आहेत तेच नियम मी तुम्हाला सांगत आहे. फक्त जर कोणाला माहिती नसेल तर त्याच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. ज्यांना माहिती असेल त्यांनी हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, म्हणजे ज्यांच्याजवळ ही माहिती नसेल त्यांना याबाबत माहिती होईल. तर आपल्याला काय करायचं आहे की एक धान्य खायचं आहे. म्हणजे एक धान्य म्हणजे कोणतं, गहू, ज्वारी, बाजरी, ही समजा गव्हाची चपाती किंवा भाकरी या दोन्हीपैकी एक तुम्हाला खायचं आहे. आणि पालेभाजी आपण खाऊ शकतो, ज्याच्यात हिरवा माठ, लाल माठ, राजगिरा, पालक, करडई आणि कोथिंबीर, कढीपत्ता ह्या गोष्टी आपण खाऊ शकतो. शेपूही चालते, भेंडीही चालते, पण शेपू खाल्ल्यानंतर बऱ्याच जणांना ॲसिडिटीचा त्रास होतो, तो त्रास होऊ नये यासाठी शेपू नाही खाल्ला तरी चालेल, तुम्ही भेंडीही खाऊ शकता. त्याचबरोबर फळभाज्यांमध्ये पण आपण बटाटा, टोमॅटो, कोबी, फ्लॉवर, गिलके, ढोबळी मिरची, हिरवी मिरची, लाल मिरची, तोंडले, गाजर, सुरण, रताळे हे आपण खाऊ शकतो. आणि त्याचबरोबर सर्व फळे आपण खाऊ शकतो, फक्त कडू म्हणजे कोणतं, कारलं आपण खाऊ शकत नाही. आणि तेल आपण आता बरेच जण म्हणतात की तेल कोणतं काय, तर तेल आपण सूर्यफूल, करडईचं, शेंगदाण्याचं तेल नाही, तेल आपल्याला सूर्यफूल, करडईचं तेल आपण वापरू शकतो, पण आपण शेंगदाण्याचं आणि सोयाबीनचं तेल वापरू नये, कारण ते द्विदल धान्य आहे. शेंगदाणा हा द्विदल आहे आणि सोयाबीनही चालत नाही. मसाल्यामध्ये आपण हळद, लाल मिरची, जिरं खाऊ शकतो. गरम मसाला शक्यतो टाळावा, कारण गरम मसाल्याने बऱ्याच जणांना त्रास होतो. कोरडा मसाला आपण खाऊ नये, ज्याने काय होतं आपल्याला त्रास होतो.
दूध, दही, ताक, कढी हे आपण खाऊ शकतो. पारायण काळादरम्यान आपल्याला वारानुसार जर उपवास असेल तर आपल्याला उपवासाचे पदार्थ देखील आपण खाऊ शकता. जसं शिंगाड्याचं पीठ आहे, बटाटा आहे, साबुदाणा आहे, राजगिरा आहे, रताळे हे आपण खाऊ शकतो. आणि द्विदल धान्य आपल्याला खायचं नाही आहे. तर द्विदल धान्य खायचं नाही, कडधान्य खायचं नाही, शेंगदाणे, डाळ आपल्याला खायची नाही आहे. गवार, वांगे, कारलं, वाल, शेपू, मेथी, कांदापात, कांदा लसूण तर अजिबात खायचा नाही आहे. मोहरी, वरण भात हे आपल्याला खायचं नाही. ह्या गोष्टी आपल्याला नियम याचे पाळायचे आहेत. कारण काय माहिती आहे का, गवार, वांगं, कारलं हे खाऊ नये, कारण ते कडू लागतं. आणि वाल, शेपू याच्यामुळे काय होतं, आपल्याला ॲसिडिटीचा त्रास होतो मेथीमुळे. तर चहा, कॉफी आपण घेऊ शकतो. पित्तकारक असेल, वातकारक असेल अशा भाज्या आपल्याला खायच्या नाही आहेत. मैदा आपल्याला खायचा नाही आहे. बाहेरचं कुठलंच पदार्थ आपल्याला खायचा नाही आहे. जर चुकून उकून तुमच्यावर तशी वेळ आलीही तर सात्विक अन्न तुम्ही घ्यावं आणि त्या दरम्यान आपण ते आपल्या स्वखर्चाने ते अन्न घ्यायचं आहे, ग्रहण करायचं आहे. कुठल्याही प्रकारचं परान्न आपल्याला घ्यायचं नाही आहे. कुणाच्याही घरचं अन्न आपल्याला खायचं नाही आहे. 19 एप्रिलला आपल्याला गाईला आणि कुत्र्याला म्हणजे श्वानाला आपल्याला 4 श्वान आणि 1 गाय असं 5 नैवेद्य आपल्याला बनवायचे आहेत आणि घास द्यायचा आहे 19 एप्रिलला. आणि त्यानंतर 20 एप्रिलला आपण गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करू शकतो. पण प्रत्येक सेवेकऱ्यांनी गुरुचरित्र पारायण हे नक्की नक्की करावं. गुरुचरित्र पारायण करत असताना येणारी अनुभूती ही तुम्हाला कुठेच मिळणार नाही. जी म्हणजे म्हणतात ना, पैशानं सर्व काही विकत घेता येतं, पण पैशाने तुम्हाला स्वामींची अनुभूती, गुरुचरित्राची अनुभूती, जे म्हणतो ना आपण की प्रत्येक गोष्टीसाठी काहीतरी त्याग करावा लागतो माणसाला, तेव्हा कुठंतरी आपल्याला कुठंतरी काहीतरी चांगलं मिळत असतं. तर तुम्ही जर खाण्यापिण्याच्या बाबतीत जर विचार कराल तर 7 दिवस काहीच अवघड नाही आहे. 7 दिवस तुम्ही ह्या गोष्टी करू शकता. 7 दिवस तुम्ही जे अन्न खायचे, जे नियम सांगितले तेवढे नियम तुम्ही पाळा. जे अन्न तुम्हाला खायला सांगितले ते अन्नच तुम्ही खा. म्हणजे हे एवढंच 7 दिवस तुम्ही तुमच्या जिभेचे चोचले कमी करा आणि ह्या गोष्टीचा त्याग केल्यानंतर तुम्हाला जो अनुभव मिळणार आहे, तुम्हाला जी प्रचिती मिळणार आहे, त्याची तुम्ही स्वतः मला अनुभव सांगाल की ताई आमचं हे काम झालं गुरुचरित्र पारायण केल्यानंतर. बरं जाऊ द्या, बाकीचे कामं हो अगर न हो, अनुभूती येऊ न येऊ, पण माणसाला सगळ्यात महत्त्वाचं असतं ते समाधान, मनशांती, जी आपल्याला या पारायणामुळे आपल्याला नक्की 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 मिळणार आहे. तर ही एवढी छोटीशी माहिती होती जी तुमच्यापर्यंत मला पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सर्वांना श्री स्वामी समर्थ.